गणित दिलेलं बघा, m ची किंमत 2 असल्यास वजा 4m चा घातांक वजा 4 भागीला 8m चा घातांक वजा 3. तर ह्याला सोडवूया. पहिले तर ट्रिक म्हणजे काय नाही, तुमच्या कन्सेप्ट चांगल्या असतील तर ते गणित फास्ट सॉल्व्ह होऊ शकतं. वजा 4m चा वजा चौथा घात दिलेला आहे, भागीला दिलेला आहे, मी डायरेक्ट भागीला लिहितो 8m चा वजा तिसरा घात. आता हे वजावाले साईन असल्यामुळे घातांकामध्ये वजावाले साईन असले तर खालची संख्या वरती लिहायची, वरती संख्या खाली लिहायची. म्हणजे 8m चा तिसरा घात प्लस करून घ्यायचं. विशेष म्हणजे वरती लिहिला, छेदामध्ये काय आलं वजा 4m चा चौथा घात अधिकमध्ये आला. मग आता इथे बघा m ची किंमत ठेवूया आपण. m ची किंमत किती आहे 2, म्हणजे इथे किती होतील 8 गुणिला 2 आणि 4 गुणिला 2, म्हणजे इथे झाले 8चा 8 गुणिला 2 म्हणजे 16 झाले. 16चा घन, 16चा घन छेदामध्ये किती झाले वजा 8चा चौथा घात झाला, वजा 4 दुनी 8, 8चा चौथा घात झाला. मग याला सॉल्व्ह करूया. आता इथे वजा असल्यामुळे काय होणार आहे, शेवटी प्लसच होणार आहे ती, कारण की इथे समसंख्या आहे. 16 गुणिला 16 गुणिला 16 छेदामध्ये किती आहे 8 गुणिला 8 गुणिला 8 गुणिला 8. इथे वजाचं चिन्ह आहे आणि ते 4चा घात आहे, म्हणून इथे वजा वजा केलं तर हे प्लस होतं, परत इथे वजा वजा केलं तर प्लस होतं. मग इथे भाग देऊया, 8 दुनी 16, 8 दुनी 16, 8 दुनी 16, बे दुनी 4, 4 दुनी 8. मग यांना सगळ्यांना भाग गेल्यानंतर फक्त 1 राहतील, तर ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. आता एकूण एक घातांकाचा कन्सेप्ट आणि ट्रिक आपण सर्व इथे घेणार आहोत. तर कन्सेप्ट काय बघा, सर्वप्रथम काय दिलेलं आहे गणित लिहून घेऊ. वजा 4m चा कितवा घात दिलेला आहे वजा 4, वजा 4, वजा 4 घात दिलेला आहे, भागीला लिहिलं आहे 8m चा वजा तिसरा घात, वजा तिसरा घात. आता ठीक आहे, कन्सेप्ट काय आहे बघा. कन्सेप्ट समजा असा आहे, ए चा वजा m वा घात, ए चा वजा m वा घात आपण कसं लिहिणार त्याला, 1 छेदामध्ये ए चा प्लस वा घात. हे जर वजा असतील घातांकामध्ये तर वरती 1 घ्यायचा आणि छेदामध्ये जी संख्या दिलेली आहे ती प्लस करायची. किंवा जर उलटं दिलेलं असेल, समजा काय दिलेलं असेल 1 छेदामध्ये एचा वजा m वा घात, एचा वजा m वा घात, हा जर आपल्याला बाहेर काढायचा असेल तर आपण काय करतो, खालची संख्या वरती लिहितो, फक्त एचा m वा घात लिहिला, वजा चिन्ह प्लस होतं. ह्याच्याच उलट जर फक्त ए छेदामध्ये m लिहिलेला आहे तर ह्याला वरती घेताना आपण डायरेक्ट वरती लिहितो आणि हा काय होतो वजाचं चिन्ह होतं. हे काय झालं, हा आहे घातांकाचा नियम. हा काय आहे घातांकाचा नियम आहे. हा काय आहे घातांकाचा नियम आहे. याला आपण ठेवू साईडला, ठीक आहे.
घातांकाचा नियम 1. मग ह्याच्यावरनं तुम्हाला एक तर गोष्ट कळाली की वजावाले पहिले तर ह्याचं मांडणी करून घेऊ. वजा 4m चा वजा चौथा घात छेदामध्ये 8m चा वजा तिसरा घात. वजावाली संख्या जर असेल तर ती वरती पाठवतो, वरची जर वजावाली संख्या असेल तर ती खाली पाठवतो. खाली लिहिलं आपण वजा 4m आणि जो घात आहे तो प्लसमध्ये होतो, ठीक आहे. आणि हा खालचा वरी पाठवला तर हा पण प्लसमध्ये होईल, 8mचा वजा तिसरा घात. मग एमची किंमत ठेवून घेऊ आपण, 8 गुणिला एमची किंमत 2 असल्यास 2चा तिसरा घात, अरे सॉरी प्लस होईल, ठीक आहे, हा प्लस होईल, तिसरा घात छेदामध्ये किती येणार आहे, वजा 4 गुणिला 2चा चौथा घात. किती आले बघा, 4 8 दोन्ही 16, 16चा तिसरा घात छेदामध्ये किती आलं, वजा 4चा चौथा घात, वजा 4चा चौथा घात, सॉरी वजा 8चा चौथा घात. मग इथे 16चा तिसरा घात म्हणजे 16 गुणिला 16 गुणिला 16. इथे बघा वजा 8चा चौथा घात म्हणजे वजा 8 गुणिला वजा 8 गुणिला वजा 8 गुणिला वजा 8. मग हे काय होणार आहे, प्लसच होणार आहे शेवटी. घातांक जर अधिक असेल, बघा आता अजून एखाद दुसरा नियम सांगतो, कारण की मोस्टली असं होऊ शकतं की काही विद्यार्थ्यांना माहीत नसेल. आपण डायरेक्ट सॉल्व्ह करू पहिले. 16 गुणिला 16 गुणिला 16 छेदामध्ये किती आहे, 8 गुणिला 8 गुणिला 8 गुणिला 8, 8 8 8 2 2 2 आणि हे 8 8 होतील, ठीक आहे. म्हणजे शेवटी एक राहणार. पहिले नियम बघून घेऊ आता काय आहे. समजा असं दिलेलं असेल, वजा एचा घातांक एम दिलेला आहे, ठीक आहे. तर एम ही संख्या जर सम असेल तर आपण डायरेक्ट काय लिहू शकतो बघा, ही जर संख्या सम असेल तर एचा घातांक एम हा डायरेक्ट होतो प्लसमध्ये, ठीक आहे. जर ही संख्या विषम असेल, तर ह्याचं काय होतं, ए वजा एचा घातांक एम असं डायरेक्ट लिहू शकतो. डायरेक्ट लिहू शकतो कसं, डायरेक्ट असं लिहू शकतो. जर हे विषम असेल तर डायरेक्ट असं लिहू शकतो की वजा ए आहे आणि चा घातांक एम. बघा ही जर समसंख्या असेल तर हे प्लस होतं, काय होतं, हे जे वजा आहे हे प्लस होतं. आणि जर विषम संख्या असेल, कसं मी ते समजून सांगतो बघा. समजा मी लिहिले तर वजा 3चा वजा दुसरा घात, वजा दुसरा, सॉरी इथे प्लस मायनस नाही करायचा, घातांकामध्ये प्लसच ठेवायचा. इथे 2 लिहिला मी, वजा 3चा दुसरा घात म्हणजे वजा 3 गुणिला वजा 3 किती जर सम असेल या संख्या तर तेवढ्याच वेळेस गुणणार आहे, म्हणजे हे मायनस मायनस प्लस होणार आहे. 3 गुणिला 3 9 येतात. जर वजा 3चा मी तिसरा घात घेतला, विषम संख्या घेतली तर काय येणार आहे, समजा पहिला घात घेतला तर फक्त वजा 3 येईल, ठीक आहे. तिसरा घात घेतला तर वजा 3 गुणिला वजा 3 गुणिला वजा 3, हे मायनस मायनस तर प्लस होईल, पण एक तर मायनसचं साईन आहे, मायनस 27 राहतील, ठीक आहे. दुसरा हा एक कन्सेप्ट झाला, ठीक आहे.
हा एक कन्सेप्ट झाला. दुसरा कन्सेप्ट काय बघा, जर मी ह्या ब्रॅकेटच्या बाहेर काय लिहिलं, एचा घातांक m लिहिला, तर ह्या कंडिशनमध्ये ह्याची कोणतीही किंमत असो, प्लस असो मायनस असो, या एमची विषम असो सम असो, हा जर ब्रॅकेट या कंसाच्या बाहेर जर वजाचं चिन्ह आहे, या ब्रॅकेटच्या बाहेर जर वजाचं चिन्ह आहे, किंवा असं लिहिलं तुम्ही वजा 4चा घातांक 3 असं लिहिलं, तर हे वजाचं चिन्ह मागूनच फॉलो होणार आहे. म्हणजे जे चिन्ह आहे ते डायरेक्ट जशाल तसं लिहायचं. ह्याही कंडिशनमध्ये वजा एचा घातांक एमच येणार आहे, मग ते प्लस असो नाहीतर मायनस असो, ह्याही कंडिशनमध्ये वजा आचं चिन्ह येणार आणि 4चा घातांक 3 म्हणजे 64. इथे किती येतील? वजा 64. समजा इथे वजा 4चा घातांक 2 जरी असला असता तरी इथे वजाचं चिन्ह बाहेर आहे, मग बाहेर लिहिलं असतं आणि किती झालं असतं हे 4 दुनी 4चा घातांक 4 दुनी 16 म्हणजे काय 4 चौक 16 किती आलं असतं वजाचं चिन्ह. हा कन्सेप्ट आहे, जर डोक्यात गेला तर गणितं सुटू शकतात. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. आपण 59 रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ बघू शकता. यामध्ये 85+ व्हिडिओज आहेत जे चॅप्टर वाईज आहेत. आणि आपलं याच्यामध्ये बघा घातांकाचा पूर्ण टॉपिक घेतलेला आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी, आणि तुम्ही एकाच महिन्यात हा कोर्स संपू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.